मी बाधित शेतकऱ्याची नात आहे. राज्य सरकारचा आमची शेती उद्ध्वस्त करण्याचा निर्णय आहे. आमचा उदरनिर्वाह फक्त शेतीवरतीच आहे, तरी राज्य सरकारचा हा निर्णय आम्हाला मंजूर नाही. त्यामुळे आम्ही राज्य सरकारचा तीव्र निषेध करत आहे व शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे.
मणेराजुरी एक द्राक्षभूमी म्हणून ओळखली जाते आणि सरकारला हे द्राक्षभूमी उद्ध्वस्त करण्याचा जो सरकारचा इशारा आहे तो आम्ही उलटून लावणार आहे. आमच्या रक्ताने आज आम्ही हे पत्र लिहिलेलं आहे सरकारला. तर आज उद्या सरकारचं रक्त पाडण्यासाठी सुद्धा आम्ही मागे पुढे बघणार नाही आणि हा शक्तीपीठ मार्ग रद्द झालाच पाहिजे असा आमचा सरकारला निषेध आहे.
वाडवडिलांची शेती, द्राक्ष बागायतदार शेती ही शक्तीपीठ महामार्ग होऊ नये म्हणून आम्ही आंदोलन करत आहे. आमच्या मुलाबाळांचे शिक्षण आम्ही कबाड कष्ट करून, आमचे घाम गाळून शेती आम्ही हे करत आहे. तरी तुम्ही हा शक्तीपीठ महामार्ग बंद करावा, नाहीतर आम्ही झाशीच्या राण्या आज जसं रक्त द्यायला भेट नाही तसं सरकारचं रक्तही घ्यायला भिणार नाही.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.